उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा आज सातारा दौरा असणार आहे. आज सातारा शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा होतोय. eknathshinde हे कालच आपल्या मूळ दरेगावी दाखल झालेले आहेत. पोवई नाक्यावरील शिवरायांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतील आणि या मेळाव्याच्या आधी भव्य बाईक रॅली सुद्धा निघणार आहे. स्थानिक संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.
राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde हे सातारा दौऱ्यावर आहेत. कालच ते त्यांच्या मूळ दरेगावी दाखल झालेले आहेत. मी आत्ता उभा आहे साताऱ्यातील जिल्हा परिषदच्या हॉल येथे. साताऱ्यात देखील त्यांचं आज मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत देखील करण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजता देखील शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार आहे. साताऱ्यात जय्यत अशी तयारी देखील या eknathshinde यांच्या सातारा दौऱ्यावरच्या निमित्ताने शिवसैनिकांनी केल्याचं पाहायला मिळते. त्याआधी साताऱ्यातीलच जो पोवई नाक्यावरील शिवतीर्थ येथे शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला देखील ते पुष्पहार अर्पण करून देखील ते शहीद जवानांचं जे स्मारक आहे त्याला देखील भेट देणार आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा हा जो दौरा आहे तो महत्त्वाचा मानला जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील eknathshinde आज सातारा जिल्ह्यातून देखील विविध राज्यातील जे विविध जिल्हे आहेत त्यामध्ये देखील आजपासून देखील विविध जिल्ह्याचा दौरा देखील करणार आहेत आणि त्याची सुरुवात देखील आता साताऱ्यातून करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, pudhari news, Satara.